निक्की अभिजितला म्हणते की तू माझ्या रडारमध्ये आलेला आहे, आता तू चमकशील. तर नक्की ती काय म्हणते, काय सांगते ती आपण बघूयात. तर निक्की अभिजितला म्हणत असते की तू माझ्या रडारवरती आलेला आहेस, म्हणजे माझ्या कसं मी तुला सांगते, सपोज सूरज हा एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आहे, त्याच्या आउट ऑफ the box म्हणजे घरातल्या सगळ्यांपेक्षा त्याची एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आहे, तो शाईन करतो आहे. तर त्याच्या रडारवरती कोणीही गेलं, सपोज मी गेले, मला त्याचा फायदा उठवायचा आहे म्हणून नाही, पण मी मनापासून जरी गेले तर मला तिथे माझा स्टँड घेणं गरजेचं आहे. चूकच्या ठिकाणी चूक आणि बरोबरच्या ठिकाणी बरोबर, तर मी त्याच्या रडारवर आहे असं. आणि कसं आहे, ह्या घरामध्ये सगळ्या भावना आपल्याला असतात, परंतु ह्या घरामध्ये महत्त्वाचा आहे तो स्टँड आहे आणि तो घेणं महत्त्वाचं आहे असं अभिजितला समजावून सांगत असते. अभिजित म्हणत असतो की हो बरोबर आहे, जसं की तू मगाशी स्टँड घेतला की ही चूक आहे, मी हे सोडून जाणार असं तो म्हणाला आणि तिथेच तू शाईन झालास आणि त्यानंतर तुला तुझा राग शांत झाला. त्यानंतर तुला वाटलं की असू दे, आता बोललं पाहिजे, तर तू त्यावेळेस बोल बोललाही, तर तो तुझा एक स्टँडच होता. तर असं ह्या घरामध्ये स्टँड महत्त्वाचा असतो, नाहीतर मग आपण तिथे निग्लेक्ट होतो आणि सगळी भीड तिथून निघून जाते असं एकंदरीत निक्की अभिजितला गेम समजावताना दिसत आहे.